Zapuk Zupuk या चित्रपटाचा नुकताच ट्रेलर लॉन्च झालेला आहे आणि या चित्रपटामध्ये तुमच्या व्यक्तिरेखेबद्दल काय सांगाल?
तुम्ही ट्रेलरमध्ये बघितलंय की सगळं स्टार कास्ट काय आहे, कसं आहे आणि प्रत्येकाचं कॅरेक्टर तुम्हाला थोडं थोडं कळलंच असेल. तर मी वृंदाचं कॅरेक्टर करते. मी पंजाबराव म्हणजे ते मोठे MLA आहेत, त्यांची बायको आहे आणि नारायणी माझी मुलगी आहे. पण <clears throat> usual जे आईचं आणि मुलीचं नातं असतं त्यापेक्षा आमचा बॉन्ड जरा वेगळा आहे. आणि I somehow feel की मी खूप काही बोलून तुम्हाला तुमचं मूड खराब नाही करणार, कारण की तुम्हाला बघताना जास्त मजा येणार आहे. कारण की आपण जेव्हा ऐकतो तेव्हा आपण फक्त विचार करतो, पण जेव्हा तुम्ही ते प्रत्यक्षात बघता तेव्हा त्याचा इम्पॅक्ट वेगळा असतो. सो तुम्ही प्लीज zapukzupuk 25 एप्रिलला तुमच्या जवळच्या सिनेमागृहात बघा आणि आम्हाला सांगा.
केदार सरांसोबत काम करण्याचा एक्सपिरियन्स कसा होता एक दिग्दर्शक म्हणून?
केदार सर म्हणजे ते स्वप्न होतं माझं त्यांच्यासोबत काम करायचं आणि त्यांच्यासोबत काम करताना मला जाणवलं की छोट्या छोट्या गोष्टी आहे, म्हणजे इतकं ग्रेट विजन आहे त्यांचं की असं बोलता बोलता त्यांनी एका डायलॉगमध्ये एक दोन चार शब्द ऍड केले आणि त्यात ते इतकं पॉवरफुल झालं की मला समोर वाटतं की मी अख्खा म्हणजे जितका वेळ मी तिथे होते, माझं शूट चालू असताना नसताना पण जर मी मॉनिटरवर असले तर मला खूप काही शिकायला मिळालं त्यांच्याकडून. आणि मी I am blessed की मला ह्या सिनेमात काम करायला मिळालं.